Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
वणीतील गजानन नगरी लेआउटमध्ये 34 वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या. वणी, दिनांक 24 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास वणी वडगाव मार्गावरील गजानन नगरी लेआउटमध्ये अंदाजे 34 वर्षीय युवकाचा गळा चिरून तसेच डोक्यावर धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. प्राथमिक तपासानुसार सदर हत्या गुरुवारच्या रात्रीच्या सुमारास झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. हत्या झालेल्या युवकाची ओळख पटली असून त्याचे नाव अजय किशोर राऊत, वय 34 वर्षे, राहणार रंगनाथ नगर, वणी अशी आहे. अजय गुरुवारपासून घरी परतला नव्हता व त्याचा मोबाईल फोन देखील बंद अवस्थेत असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय, वणी येथे पाठविण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास वणी पोलिसांकडून युद्धपातळीवर सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोपींचा शोध सुरू असून हत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.